मी साईट व्हिजिटला गेलतो आणि सरांनी गाडीत साऊंड बारच काढून घेतली. तर फायनली तर तुमचा भाऊ डिप्लोमा फर्स्ट क्लासमध्ये कंप्लीट करून डिग्रीला ऍडमिशन घेतलाय बघा.
की
कॉलेजची बस पण आली न्यायला. कॉलेज भराय टायमिंगला आहे तेवढी गर्दी असते ना पोरांची, असं वाटतं ही जत्राच भरली काय. हे आहे आमचं college D Y Patil technical campus Talsande, जी की कोल्हापूर पासून चांगलं तीस किलोमीटरवर आहे. वर्गात सगळी पोरं बसलेली, कारण आमच्या जाणार होती विजिट, त्याच्यावर चर्चा चालू होती. आणि शीटवरती अटेंडन्स लावून प्रत्येकाला बसमध्ये जाऊन मागची सीट पकडायची होती. आता नेमकं आम्हाला विजिटला कुठली बस नेणार आहे माहित नव्हतं. ती हुडकाय आम्ही चालू केलं. तेवढ्यात बस गावली येऊन परदेशना मागची सीट पकडली. तेवढ्यात आमच्या आनंदावर सगळं पाणी फिरलं. सरांनी मागे बसलेली सगळी पोरं दुसऱ्या बसमध्ये पाठवली, पण या बसमध्ये येऊन सुद्धा आम्ही शेवटची सीट पकडली. मग या साऊंड बारचं अनबॉक्सिंग पण केलं आणि मग केले नाचाय चालू. मग फायनली आम्ही आमच्या साईटवर पोहोचलो, जे की कचरा डेपो होता सांगलीच्या अलीकडचा. आम्ही पण सगळे पोरं एका मागे एक चालत निघालो. या सर आम्हाला सगळी माहिती देत होते. सांगली, कुपवाड आणि आणि एक दोन सिटीला कचरा सगळा इथंच येतो.
जेतोय
सेपरेशन करून प्रॉपर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट केलं जाते. मग परत आम्ही हाय त्या बसमध्ये येऊन बसलो.
खरं
पोरं लय कालवा करायलेत म्हणून सरांनी साऊंड बारच काढून घेतला. मग म्हणलं राव बाग मोडच गेला. मग आम्ही आलो श्री क्षेत्र नृसिंहवाडीला. पायऱ्या उतरून खाली आलो. पहिल्यांदा नदीच्या पाण्याला पाय धुतलं आणि मग दर्शन लाईनीत थांबलो. मग आम्हाला कळलं की प्रसाद चालू आहे. पटकन जाऊन प्रसाद पण घेतला. जाताना इथं दिसलं बासुंदी पिण्यास मिळेल. मग पोरं ऐकतात होय, जाऊन बसली ओळीनं. बासुंदी तर क्वालिटी होती. माघारी बसमध्ये आलो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असला तर फॉलो पण करून घ्या.